जळगाव जिल्ह्यातील सर्वात उंच दहीहंडी उत्सवाचे जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे एल के फाउंडेशनच्या वतीने आयोजन करण्यात येत असते. गेल्या अनेक वर्षापासून या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात येत असून यंदा जळगावच्या सागर पार्क मैदानावर तब्बल चाळीस फूट उंचीची दहीहंडी या ठिकाणी लावण्यात आली होती. या ठिकाणच्या दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित असून ढोलताशांच्या गजरात लेझर लाईट लेझर लाईट्सचे आकर्षण हे या दहीहंडीचे खास वैशिष्ट्य होते. तरुणांच्या कलागुणांना वाव मिळावा याच उद्देशाने एल के फाउंडेशनचे अध्यक्ष ललित कोल्हे यांच्या माध्यमातून या दहीहंडी उत्सवाचे आयोजन हे गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत असते. या दहीहंडी प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, एल के फाउंडेशनचे अध्यक्ष ललित कोल्हे, माजी नगरसेविका सिंधुताई कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते पियुष कोल्हे, माजी उपमहा सामाजिक कार्यकर्त्या सरिता माडी कोल्हे, माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर सुनील खडके, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी श्रीकृष्ण मंडळाच्या दुसऱ्या प्रयत्नात गणेश जाधव या गोविंदाने सात थर लावून ही दहीहंडी फोडली असून एक्कावन्न हजार रुपये व स्मृतिचिन्ह पारितोषिक या श्रीकृष्ण मंडळाने पटकविले आहे. जुने जळगाव येथील श्रीकृष्ण मंडळाने हा मान पटकावला असून गोविंदा गणेश जाधव मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
फार सुंदर असं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि सालाबादाप्रमाणे एल के फाउंडेशनच्या मार्फत हे वेगळे वेगळे उपक्रम एल के फाउंडेशनमार्फत राबवले जातात आणि दरवर्षी या ठिकाणी एक उत्साहाचं वातावरण एल के फाउंडेशनच्या मार्फत केलं जातं. तरुणाई या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये याच्यामध्ये भाग घेत असते. एल के फाउंडेशनला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतात भाऊ, आपण काय सांगणार?
दरवर्षी येत असतो, कारण की असं आयोजन अ, क- शहरामध्ये क्वचित ठिकाणी होत असतं आणि निश्चितपणाने या गोष्टीचा आम्हालाही आमच्या तरुणाईचा या काळामध्ये आठवण होत असते. मला नाही माहिती. जाऊ दे ना आता कुठे.
हा उत्साह पाहण्या अरे पाहण्यासारखा होता जळगावकरांसाठी आणि खूप मोठी दहीहंडी जळगावची म्हणजे खानदेशातली सगळ्यात मोठी दहीहंडी आमची झालेली आहे. हे आज सर्व नागरिकांनी, युवक आणि युवतींनी आज दाखवून दिलं आहे की आज जे ब हंडी फुटण्यात आली ती सात सात थरनंतर फुटण्यात आलेली आहे आणि पहिल्यांदा दहा वर्ष असं झालं आहे की सात थरची हंडी पहिल्यांदा फुटण्यात आली आमच्याकडे.
तर असतो हा आपला दहीहंडी ऑर्गनाईज करण्याचा
उद्देश एकच असतो की लोकांपर्यंत मॅसेज चांग चांगला गेला पाहिजे. एल के फाउंडेशन हे सतत सामाजिक कार्यामध्ये आज अव्वल आहे. दहीहंडी असो, रंगपंचमी असो, पतंग महोत्सव असो की रावणदहन असो, याच्यामध्ये आम्ही अव्वल आहे.
काय बक्षीस देण्यात आलं आहे?
बक्षीस आमचं एकावन्न एकावन्न हजार बक्षीस होतं, एकवीस हजारचं होतं आणि अकरा हजारचं होतं. एकावन्न हजार बक्षीस ज्यांनी द हंडी फोडली त्यांना दिलं गेलं. सात थर ज्यांनी लावलं त्यांना एकवीस हजार आणि सहा थरांना अकरा हजार दिले.
आज आपल्या सागर पार्क इथे एल के फाउंडेशनची दहीहंडी श्रीकृष्ण मंडळाने फोडली आहे. त्यांनी सात थर लावून हे बक्षीस त्यांच्या घरात गेलं आहे आणि मी सर्व श्रीकृष्ण मंडळवासियांचं अभिनंदन व्यक्त करतो.
अ, काय सांगतो, काय उद्देश असतो या मागचा नेमका अ, दहीहंडी महोत्सव?
आपण गेल्या पंधरा व पंधरा वर्षापासून पंधरा वीस वर्षापासून धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. गेल्या काही वर्षापासून आपल्या दहीहंडीचा हा बारावा वर्ष होता आणि आपण इतर आपले समाज आपलं आपले कार्यक्रम असतात ते आपण राबवण्यात येत असतात एल के फाउंडेशन निमित्त.
तेच सांगा.